तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे की मित्रांनो, आता गावाकडे सुद्धा कोण राहिलेच नाही. सर्व प्रत्येक कोकणी माणूस आता मुंबईसारख्या ठिकाणी राहायला जातो. त्याचं कारण म्हणजे प्रत्येकावरती घरची जबाबदारी असते, पोटापाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतंय. तर मित्रांनो, गावाला सुद्धा आता कोण राहिले नाही. मला वाटतं म्हातारी कोतारी अशी चार पाच चार पाच असं प्रत्येक वाडीमध्ये अशी माणसं राहत असतील मी म्हणतो. तर मित्रांनो, एक वाईट वाटतं की मित्रांनो, प्रत्येक जो कोकणी माणूस आहे तो शहराकडे राहतो. तर वाईट कशासाठी वाटतं तर ते सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, जो कोकणी माणूस आपल्या गावामध्ये हक्काने राहत होता, म्हणजे आता मुंबईसारख्या ठिकाणी भाड्याने राहावं लागतंय काही माणसांना. काही लोकांचे फ्लॅट वगैरे असतील, पण काही लोकांना, मीडियम क्लास अशा लोकांना गावासारख्या ठिकाणी एकदम खुशीत किंवा आनंदात राहता येतं. पण मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी भाड्याने राहावं लागतंय त्या कारणामुळे.
सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे, रुतले जिव्हारी बसले निवारी विझले सुखाचे दिवे, सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे.